शरण आलेल्याला मरण देऊ नये म्हणून या दिलदार मराठ्यानं त्या जनावराला जिवंत सोडलं आणि तात्क्षणी रायगडावरून प्रतापरावांसाठी महाराजांचं अजून एक पत्र निघालं.
प्रतापराव, त्या खानाशी सला काय निमित्त केला? हुकूम होता की बहलोल खानास धरावा अथवा मारावा, तरी तुम्ही त्या झरी सापास सोडलात न ठेचता.
खानाच्या तरवारीने कापली गेलेली रयत तुम्हास कधीच माफ करणार नाही, कधीच नाही.
सरनोबत आहात आता तरी सरनोबतासारखे वागा आणि लिहा, यास जबाबदार तुम्ही राव. दिसता क्षणी त्या जनावरास करतीस मिळवा. खानास करतीस मिळवल्या विना आम्हास रायगडी तोंड दाखवू नका. जा.
राजांचे हे विखारी शब्द स्वाभिमानी प्रतापरावांचं काळीज चिरत गेले आणि दुखावलेले प्रतापराव कुठलाही विचार न करता अवघे सहा सरदार घेऊन बहलोल खानाच्या दिशेनं निघाले.
बहलोलाची खोड मोडण्या, राज्याभिषेकी विघ्न तोडण्या, प्रतापचे कुडतोजी घुसले, विसा पिळोजी विठ्ठल भिडले, सिद्धी विठोजी ती बोलाडले. सात दौडले, सात उधळले, सात झुंजले, सात क्षात्र सम्राट, सात हिताऱ्यातून उल्का पात, कडकडकडे उन्हात दामिनी पात.